भारत मातेचे वीर सुपुत्र कोल्हापूरकर जे देशासाठी लढता लढता वीरमरण पत्कारलं असे ऋषिकेश जोंधळे भारत मातेचे वीर सुपुत्र यांना सर्वात प्रथम आज आपण आपल्या क्लासच्या वतीनं आदरांजली देऊया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विद्यार्थी म्हणून आपला जो व्हिडिओ आहे M T S postman व मेलगार्ड करिता अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे नफा तोटा आणि नफा तोट्यावरचे गणित हे M T S postman mail guard करिता तर आहेच, त्याचबरोबर सर्व एक्झाम करिता सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. सर्वांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास जरूर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर एम पी एस सी सरळ सेवा गुरु या आनंद पवार साहेबांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थी मित्रांचं मी सर्वप्रथम Praful Pawar Unacademy educator in chief हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पहिला प्रश्न, तेव्हा त्याला वीस टक्के नफा झाला. तुम्ही बघू शकता एका पुस्तक विक्रेत्याने काही पुस्तके पंचवीसशे वीस रुपयास विकली तेव्हा त्याला वीस टक्के नफा झाला, तर त्या पुस्तकाची खरेदीची किंमत किती असेल? एका पुस्तक विक्रेत्याने काही पुस्तके पंचवीसशे वीस रुपयास विकली तेव्हा त्याला वीस टक्के नफा झालेला आहे, तर त्या पुस्तकांची खरेदीची किंमत किती असेल? बावीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे रुपये, एकवीसशे रुपये की दोन हजार सोळा रुपये? आपल्याला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे कमेंट्समध्ये पटपट, नाहीतर मी विद्यार्थ्यांनो सोडून तर देतोच. चला पटपट उत्तर द्या, नेमकं काय आहे तर प्रश्नाचं उत्तर पटपट द्या विद्यार्थी मित्रांनो, देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर नेमकं काय होईल? मी Unacademy educator in chief Praful Pawar आपल्याला विद्यार्थ्यांनो दररोज मोफत क्लासला शिकवतोय अनअकॅडमीला, दररोज मोफत क्लासला शिकवतोय अनअकॅडमीला. तर बघा या प्रश्नाचं उत्तर एकदा मला सांगा, माझा आवाज आपल्यापर्यंत क्लिअर येतोय का, जेणेकरून आपल्याला चालू सोमवार शिकवता येईल. माझा आवाज आपल्याला क्लिअर येतोय का? माझा आवाज आपल्याला क्लिअर येतोय का? बर, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे व्हिडिओला सुरुवात पुढे करूया. आवाज क्लिअर येतोय ना? आवाज क्लिअर येतोय ना? Okay, no problem. चला, एका पुस्तक विक्रेत्याने काही पुस्तके पंचवीसशे वीस रुपयास विकली तेव्हा त्याला वीस टक्के नफा झाला, तर त्या पुस्तकाची खरेदीची किंमत किती? अगदी सोपा प्रश्न आहे, अगदी सोपा. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, आपण हे फक्त ट्रिक्स आणि ट्रिक्सनुसारच बघणार आहे, कुठलंही सूत्र वापरणार नाही आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. कुठलंही सूत्र वापरणार आहे, फक्त फक्त ट्रिक्सनुसारच आपल्याला नफा तोटा शिकायचा आहे.
तर बघा, एका पुस्तक विक्रेत्याने काही पुस्तके पंचवीसशे वीस रुपयास विकली तेव्हा त्याला वीस टक्के नफा झाला. विद्यार्थी मित्रांनो, नफा कधी झालेला आहे? पंचवीसशे वीस रुपयास विकल्यानंतर. नफा कधी झालेला आहे? पंचवीसशे वीस रुपयास विकल्यानंतर त्याला नफा झालेला आहे. म्हणजे साहजिकच त्या व्यक्तीने ती जी पुस्तके आहेत पंचवीसशे वीस पेक्षा कमी रुपयात आणली असेल, कारण की ज्या वेळेस पंचवीसशे वीस रुपयाची विकून राहिला त्यावेळेस वीस टक्के नफा होऊन राहिला, म्हणजे साहजिकच त्या व्यक्तीनं पंचवीसशे पेक्षा पंचवीसशे वीस पेक्षा ते पुस्तक कमी आणली असेल आणि तेच आपल्याला काढायचं आहे. पंचवीसशे वीस पंचवीसशे वीस ही जी किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो, वीस टक्के झाला. त्यानं जी किंमत आणली होती त्यानं शंभर टक्क्यात वस्तू आणली होती आणि शंभर टक्क्यावर त्यानं वीस टक्क्यानं विकलेली आहे. म्हणजे ही जी पंचवीसशे वीस किंमत आहे ही एकशे वीस टक्के आहे. तर आपल्याला शंभर टक्क्याची किंमत काढायची आहे. नसेल समजलं तर डबल सांगतो, डबल नाही समजलं तर ट्रिपल सांगतो, पण प्रत्येकाने कमेंट्स जरूर करा, समजते का नाही समजत. मी डबल डबल ट्रिपल ट्रिपल सांगण्यास तयार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पंचवीसशे वीस गुणेला शंभर, पंचवीसशे वीस गुणेला शंभर भागाकारात एकशे वीस, शून्य शून्य कटला, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, एक उरला, वरून दोन घेतला, बारा एक बारा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एकवीस वर हे एकवीस गुणेला शंभर म्हटलेलं आहे. कोणत्याही संख्येला शंभरने गुणणे म्हणजे कोणत्याही संख्येला शंभरने गुणणे म्हणजे त्या संख्येवर दोन शून्य जसच्या तसे ठेवून देणे होय. कोणत्याही संख्येला शंभरने गुणणं म्हणजे त्या संख्येवर दोन शून्य जसच्या तसे ठेवून देणे होय. कोणत्याही संख्येला शंभरनं गुणणे म्हणजे त्या संख्येवर दोन शून्य जसच्या तसे ठेवून देणे होय. हा प्रश्न समजला असेल तर हो म्हणा, नाहीतर पटकन कमेंट्स करा, मी डबल समजून सांगतो पूर्णच्या पूर्ण. सर्वात सर्वांना समजला का हा? सर्वांना हा प्रश्न समजला का? समजला असेल तर हो म्हणा, नाहीतर मी डबल समजून सांगतो. हा प्रश्न मी डबल समजून सांगतो. बघा, एका पुस्तक विक्रेत्याने म्हणते काही पुस्तके पंचवीसशे वीस रुपयास विकली. एका पुस्तक विक्रेत्याने काही पुस्तके पंचवीसशे वीस रुपयास विकली तेव्हा त्याला वीस टक्के नफा झाला. तर त्या पुस्तकांची खरेदीची किंमत किती म्हणते? त्या पुस्तकांची खरेदीची किंमत किती? अगदी सोपा प्रश्न आहे, अगदी सोपा प्रश्न आहे. त्या पुस्तकाची खरेदीची किंमत किती आहे? काय करायचं विद्यार्थी, खरेदीची किंमत असतं काढायची आहे. त्यानं पंचवीसशे वीस रुपयात ज्यावेळेस विकली तेव्हा त्याला नफा झाला ना, पंचवीसशे वीस रुपयात विकली तेव्हा नफा झाला ना, मग साहजिकच त्यानं ती वस्तू कमी आणली नसेल का पंचवीसशे वीस पेक्षा? म्हणजे पंचवीसशे वीस बरोबर शंभरवर वीस टक्के नफा झाले एकशे वीस, तर शंभर टक्क्याची म्हणजे आपली खरेदी किंमत. आणि लक्षात ठेवा, नफा हा कधीही खरेदी किमतीवर असतो, तोटा सुद्धा खरेदी किमतीवरच असतो, नफा सुद्धा खरेदी किंमत असतात. खरेदी किंमत म्हणजे काय? मार्केट प्राइस, जे तुम्ही मार्केटमधून खेळणी किंवा स सपोज कोणतीही वस्तू आणता त्याला आपण खरेदी किंमत म्हणू. त्यानंतर पुढे जाऊया, त्यानंतर पुढे जाऊया.
Unacademy learning app भारतातील सर्वात मोठा शिक्षणाचा प्लॅटफॉर्म. मी दररोज विद्यार्थ्यांना मोफत क्लास घेतो. सकाळी दहा वाजता अंकगणित, दुपारी सकाळी अकरा पंचेचाळीसला यूट्यूब बॅचसुद्धा असते माझी मोफत, फक्त ट्रिक्सनुसार शिकवल्या जाते. आणि रात्री सात वाजता बुद्धिमत्ता कंप्लीट सिलेबस चालू आहे, कुठलेही चार्ज घेतल्या जात नाही. डाउनलोड करा तुमच्या मोबाईलमध्ये आजच Unacademy learning app, search करा प्रफुल्ल पवार आणि फॉलो करून घ्या. त्याचबरोबर आनंद पवार सर सुद्धा सकाळी नऊ वाजता आणि दुपारी तीन वाजता एकदम फ्रीमध्ये शिकवतात. आनंद पवार सरांना आणि मला जरूर विद्यार्थी मित्रांनो Unacademy learning app search करून डाउनलोड करून फॉलो करून घ्या. बघा, एक गाडी नऊशे वीस रुपयास विकली तेव्हा पंधरा टक्के नफा झाला. बघा, एक गाडी नऊशे वीस रुपयास विकली तेव्हा पंधरा टक्के नफा झाला, तर त्या रेडिओची बघा एक गाडी नऊशे वीस रुपयास विकली तेव्हा पंधरा टक्के नफा झालेला आहे, तर त्या गाडीची किंमत किती, त्या गाडीची किंमत किती आहे, त्या गाडीची किंमत किती आहे? अगदी सोपा प्रश्न आहे. त्या गाडीची किंमत किती आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला थोडं झूम करून सांगण्याचा प्रयत्न करू. आता दिसेल स्क्रीनवरती पूर्ण, आता स्क्रीनवरती पूर्ण दिसेल. थोडं स्क्रीन झूम केलेली आहे, थोडं बारीक दिसत होतं. ओके, चला, त्या गाडीची किंमत पाहिजे आता आपल्याला. बघा प्रश्न कसा सोडवायचा. प्रश्न अगदी सोपा आहे. एक गाडी नऊशे वीस रुपयास विकली त्या वक्ती पंधरा टक्के नफा झाला, म्हणजे नऊशे वीस रुपयात ज्या वक्ती त्यांना विकली नफा सुद्धा, एक ट्रिक सांगतो, याची ट्रिक सांगतो, याची ट्रिक्स काय होईल, नफा सुद्धा शंभर मधून नफा शंभर वर प्लस करायचा आणि तोटा शंभर मधून वजा करायचा. बघा, नफा शंभर प्लस आणि तोटा शंभर मायनस. बस या दोन गोष्टी कधी तुम्ही लक्षात घेतले असेल तर तुम्हाला कोणताही प्रश्न नफा तोट्याचा एकही मार्क सुटणार नाही. बाकी जबाबदारी माझ्याकडे आहे, बाकी मग मी पाहतो, बाकी विद्यार्थी मित्रांनो मी पाहतो, बाकी मी पाहतो, त्याची काळजी करू नका, बाकी मी पाहतो. आता बघा करायचं काय, आता बघा करायचं काय. नऊशे वीस रुपयास विकली त्या बाबतीत त्याला पंधरा टक्के नफा झाला. नफा करायचा शंभरवर प्लस, नफा करायचा शंभरवर प्लस, पंधरा टक्के नफा झाला म्हणजे नऊशे वीस बरोबर एकशे पंधरा करा, नऊशे वीस बरोबर एकशे पंधरा करा, तर शंभर बरोबर किती, शंभर बरोबर किती, कारण की आपल्याला खरेदी किंमत, खरेदी किंमत म्हणजे जेवढ्या रुपयाची तुम्ही वस्तू आणली ती गोष्ट, तिरकस गुणाकार. बघा नऊशे वीसास शंभर तर एकशे पंधरास किती, म्हणून नऊशे वीस गुणेला शंभर, नऊशे वीस गुणेला शंभर, एकशे पंधरा बरोबर किती, पाच एक पाच, पाच तेवीस एकशे वीस आणि पाच वीस शंभर, पाच तेवीस एकशे वीस आणि पाच वीस शंभर, तेवीस एक तेवीस, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस एक तेवीस, तेवीस चौक ब्याण्णव आणि चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, दोन शून्य दसच्या तसे ठेवून द्या.
दोन शून्य जसच्या तसेच ठेवून द्या. दिवाळीचा सीझन चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, फटाके धमाकेबाज फुटून राहिले. मी सर्वांना अपील करेल, फटाके फोडायचे नाही, फटाके फोडायचे नाही, प्रदूषण करायचं नाही, प्रदूषण टाळायचं. स्वतःसाठी प्रदूषण करायचं नाही, स्वतःसाठी, दुसऱ्यासाठी नाही तरी स्वतःसाठी नाही तरी प्रदूषण नाही करायचं. ओके, चला त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. एका व्यापाराने एका व्यापाऱ्याने माल सात हजार दोनशे रुपयास विकला तेव्हा त्याला दहा टक्के तोटा झाला. एक व्यापारी आहे ज्याने माल सात हजार दोनशे रुपयास विकला तेव्हा त्याला दहा टक्के तोटा झाला, तर त्या मालाची खरेदी किंमत किती? तुम्हाला याच्या आधी नफा म्हटला आहे, नफा असेल तर प्लस करा, नफा असेल तर प्लस करा आणि तोटा असेल तर मायनस करा, नफा असेल तर प्लस करा आणि तोटा असेल तर मायनस करा. काय कशातून कशातून शंभर मधून. बस एकच गोष्ट लक्षात ठेवा, शंभर मधून. ओके, शंभर हे कधीच विसरायचे नाही, I am P शंभर आहे. याची ट्रिक्स आहे, याची ट्रिक्स आहे. ओके, सर्वात जबरदस्त ट्रिक्स आहे. आता बघा, सात हजार दोनशे रुपयास विकला तेव्हा त्याला दहा टक्के तोटा झाला, म्हणजे सात हजार दोनशे तोटा म्हटलं तर शंभर मधून वजा, तोटा म्हटलं तर शंभर मधून वजा, आणि शंभर मधून कधी दहा वजा करसाल तर किती होईल, नव्वद होईल. आणि तुम्हाला करायचं काय, खरेदी किंमत, खरेदी म्हणजे शंभर टक्के, खरेदी म्हणजे शंभर टक्क्याची किंमत, तिरकस गुणाकार, तिरकस गुणाकार सात हजार दोनशे, सात हजार दोनशे गुणिला शंभर भागाकारात नव्वद होईल. शून्य शून्य कटला, नऊ एक नऊ, नऊ आठी बहात्तर आणि शून्य किती उरले हे दोन आणि हा एक, तीन शून्य जसच्या तसे आलं. विद्यार्थी मित्रांनो, कुठलंही सूत्रही सूत्र वापरत नाही आहे, फक्त आणि फक्त ट्रिक्सनुसार चालू आहे. आपण कुठलंही सूत्र वापरत नाही. व्हिडिओला लाईक खूप कमी लोकांनी केलेला आहे, सर्वांनी लाईक करा. त्यानंतरचा प्रश्न बघा, अने एक वस्तू पाचशे चाळीस रुपयास विकली तेव्हा त्याला दहा टक्के तोटा झाला. बघा, अने एक वस्तू पाचशे चाळीस रुपयास विकली तेव्हा त्याला दहा टक्के तोटा झाला, वीस टक्के नफा मिळावा अशी त्याची इच्छा आहे, तर त्याने ते वस्तू किती रुपयास विकायला पाहिजे? सोपी प्रश्न आहे, प्रश्न अगदी सोप सोपी आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न अगदी सोपी आहे. बघा आता करायचं काय, अने एक वस्तू पाचशे चाळीस रुपयास विकली तेव्हा त्याला दहा टक्के तोटा झाला, दहा टक्के काय झाला आहे, तोटा झाला. नफा मिळावा अशी इच्छा असेल, वीस टक्के नफा मिळावा अशी त्याची इच्छा असेल तर त्याने ती वस्तू किती रुपयास विकायला पाहिजे? आवाज क्लिअर येतोय का? आवाज क्लिअर येतोय ना? आवाज क्लिअर येतोय?
बघा प्रश्न सोपी आहे. पाचशे चाळीस रुपयास विकली, दहा टक्के तोटा, कुठं आलो नव्वद, शंभर मधून दहा मायनस म्हणजे नव्वद. त्याला वीस टक्के नफा मिळावे त्याची अशी इच्छा आहे. सध्या कायले घाई करता, पहिले खरेदी किंमत तर काढून घ्या, पहिले किती रुपयाची मार्केट प्राइस आहे ते काढून घेऊ, नंतर त्याच्यावर नफा मिळू. आता बघा पाचशे चाळीस रुपयाची वस्तू दहा टक्के तोट्या त्याला पाचशे चाळीस रुपयाला विकल्यानंतर झाली आहे. पाचशे चाळीस गुणिला शंभर, पाचशे चाळीस गुणिला शंभर भागाकारात नव्वद, शून्य शून्य कटला, नऊ एक नऊ, नऊ सका चौपन्न, शंभर गुणिला सहा म्हणजे किती होईल सहाशे. म्हणजे ऑलरेडी तुम्हाला किती आहे सहाशे रुपये तुमची खरेदी किंमत होय. सहाशे रुपये खरेदी किंमत. बघा इतकं सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि सहाशे रुपयाला तुम्हाला नफा किती टक्के पाहिजे वीस टक्के, आणि सहाशे रुपयावर वीस टक्के नफा घेऊन घेणार. नफा सांगितला तुम्हाला शंभरवर प्लस करायचा, नफा शंभरवर प्लस करायचा, शून्य शून्य कटले, बार सकम बहात्तर, बार सकम बहात्तर सातशे वीस रुपये या प्रश्नाचं उत्तर होईल. बार सकम बहात्तर सातशे वीस रुपये या प्रश्नाचं उत्तर येईल, जे की ऑप्शन क्रमांक दोन मध्ये दिलेलं आहे. ओके, बार सकम बहात्तर. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न तुम्ही बघू शकता. अ ने एक वस्तू चारशे पन्नास रुपयास विकली, अ ने एक वस्तू चारशे पन्नास रुपयात विकली, त्याला दहा टक्के तोटा झाला, वीस टक्के नफा मिळावा त्याची अशी इच्छा आहे. वीस टक्के नफा मिळावा अशी त्याची इच्छा आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, नफा तोट्याचा खूप महत्त्वाचा हेल्पफुल असा टॉपिक आपल्याकरिता घेऊन येतोय. तुमच्या लाईकने मला पैसे मिळ-, मिळत नाही, नाही तुमच्या बँकमधून मायनस होत नाही. तुमच्या लाईकपासून एक मोटिवेशन मिळते काम करण्याची. अ ने एक वस्तू चारशे पन्नास रुपयास विकली, चारशे पन्नास रुपयास विकली, त्याला दहा टक्के तोटा झाला. दहा टक्के तोटा म्हणून शंभर मधून दहा मायनस किती होईल नव्वद. पहिले त्याची खरेदी किंमत काढण्याकरिता शंभर टक्क्याची किंमत काढून घेऊ. चारशे पन्नास गुणिला शंभर, चारशे पन्नास गुणिला शंभर भागाकारात नव्वद, शून्य शून्य कटला, नऊ एक नऊ, नऊ पाची पंचेचाळीस म्हणजे किती होईल, किती होईल विद्यार्थ्यांनो पाचशे. किती होईल नऊ पाचशे पंचेचाळीस पाचशे. पाचशेवर त्याची वीस टक्के त्याला नफाही पाहिजे म्हणते. पाचशेवर, पाचशेवर त्याला किती टक्के नफा पाहिजे वीस टक्के नफा पाहिजे. बरं, पाचशेवर वीस टक्के नफा देऊन देऊ. पाचशेवर वीस टक्के नफा म्हणजे एकशे वीस भागाकारात शंभर. आता बघा शून्य शून्य बारा पंच साठ आणि एक शून्य दसच्या तसा, बारा पंच साठ एक शून्य दसच्या सहा, सहाशे या प्रश्नाचं उत्तर होईल.
हो, बफरिंग होतंय का नाही अश्विनी जगताप? सध्या दिवाळीचा सीझन चालू आहे खूप, त्याच्या कारणाने नेटवर्क खूप डाऊन आहे, त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. नेटवर्क डाऊन आहे विद्यार्थी मित्रांनो, तरी आपला जो शिक्षणाचा प्रयत्न आहे तुम्ही समजून घेताय, मी शिकवण्याचा प्रयत्न करतोय, खरंच काबले तारीफ आहे. चला यानंतरचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आजचे प्रश्न पूर्ण झालेले आहेत, पण तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी मी प्रश्न करतो. आठशे रुपयाची वस्तू तयार, ओके, आठशे रुपयाची वस्तू, आठशे रुपयाची वस्तू सातशे ऐंशीला विकली, आठशे रुपयाची वस्तू सातशे ऐंशीला विकली तर किती नफा अगर तोटा झाला, नफा किंवा तोटा झाला, नफा किंवा तोटा झाला. चला, नफा किंवा तोटा झाला. बघा, वीस रुपये तोटा, वीस रुपये तोटा, वीस रुपये नफा, वीस रुपये तोटा, वीस रुपये नफा. हे पहिलं ऑप्शन, हे दुसरं ऑप्शन, तिसरं ऑप्शन आहे, तिसरं ऑप्शन आहे वीस टक्के, वीस टक्के तोटा, आणि चौथं ऑप्शन आहे वीस टक्के नफा. चौथं ऑप्शन आहे वीस टक्के नफा. चला पटपट उत्तर द्या, चला पटपट उत्तर द्या, पटपट. काहीच ऐकायला येऊन नाही राहिलं का? काहीच ऐकायला नाही येऊन राहिलं का? अ, सर्वांना रिक्वेस्ट आहे, अनअकॅडमी लर्निंग ॲप डाउनलोड करून घ्या, सर्च करा तुमच्या मोबाईल प्रफुल्ल पवार आणि फॉलो करून घ्या. आणि आनंद पवार आणि प्रफुल्ल पवार दोन्ही अनअकॅडमीचे स्टार आणि प्लस एज्युकेटर आहे, स्टार आणि प्लस एज्युकेटर आहे आनंद पवार सुद्धा, आणि खूप छान पद्धतीनं काम करतायत अनअकॅडमीला. प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे आनंद पवार सर, प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे आनंद पवार सर, प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. खूप हजारो लोक त्यांचे क्लास जॉईन करतात दररोज, प्रत्येक क्लासला हजारो मुलं असतात. तुम्ही सुद्धा सर्च करा अनअकॅडमी लर्निंग ॲप तुमच्या मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअरला सर्च करा, डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर जाईल आणि तिथं तुमचा मोबाईल नंबर विचारल्यानंतर तुमचं तिथं अकाउंट क्रिएट होईल. Praful Pawar, P R A F U L, जे की तुम्हाला स्क्रीनवरती ऑलरेडी दिसत आहेत, जे की तुम्हाला ऑलरेडी स्क्रीनवरती दिसत आहे. आणि तुम्हाला आधी दुसरं नाव म्हणजे आनंद पवार साहेब, आनंद पवार असं नाव सर्च करायचं आहे तुम्हाला. अगदी मोफत सकाळी नऊ वाजता आनंद पवार सर क्लास घेतात, दहा वाजता मी क्लास घेतो अंकगणिताचा, परत अकरा पंचेचाळीसला मी सकाळी अधिक क्लास घेतो. परत विद्यार्थी मित्रांनो, आनंद पवार सर दुपारी तीनला आपल्याला अतिशय सोपं करून शिकवत असतात आणि रात्री सातला मी सुद्धा बुद्धिमत्ता अधिक शिकवतो तुम्हाला. तुम्हाला अगदी free class, free of cost, कुठलेही पैसे देण्याची गरज नाही, फ्री ऑफ कॉस्ट, कुठलेही पैसे घेण्याची गरज नाही. चला बघा, आठशे रुपयाची वस्तू सातशे ऐंशीला विकली आहे, आठशे रुपयाची वस्तू सातशे ऐंशीला विकलेली आहे, तर किती टक्के नफा झाला? बघा विद्यार्थी मित्रांनो, इतका सोपी प्रश्न आहे ना. आठशे रुपयाची वस्तू सातशे ऐंशीला विकली, सातशे ऐंशीला विकली तर वीस रुपये तोटा नाही झाला का? म्हणजे तुम्ही आठशे रुपयाची वस्तू आणली आणि सातशे ऐंशी रुपयाला विकली तर वीस रुपये तोटा झाला तुमचा. तुमचा तोटा झालेला आहे वीस रुपये, वीस टक्के नाही, वीस टक्के नाही, वीस टक्के वीस रुपये नफा सुद्धा होणार नाही, वीस रुपये तोटा होणार, कारण की आणली त्याच्यापेक्षा तुम्ही कमी पैशात विकून राहिले. त्यानंतरचा प्रश्न बघा, एक हजार वीस रुपयाची वस्तू, एक हजार वीस रुपयाची वस्तू सातशेला विकली, सातशेला विकली तर किती किती रुपये किती रुपये तोटा झाला, किती रुपये तोटा झाला, किती रुपये तोटा झाला? हो ऋतुजा पाटील तुम्ही आहे. शिवानी सर्च करा प्रफुल्ल पवार आणि फॉलो करा. सातशे वीस रुपयाची वस्तू, सॉरी एक हजार वीस रुपयाची वस्तू सातशेला विकली तर किती रुपये तोटा झाला? मी इथं ऑप्शन देत नाही. चला, सातशे एक हजार वीस रुपयाची वस्तू आहे, एक हजार वीस रुपयाची वस्तू सातशेला विकलेली आहे, किती रुपये तोटा झाला तुम्ही सांगा ना, किती झाला? तीनशे वीस रुपये. एक हजाराला आणून राहिले, हे तुमची खरेदी किंमत होय, हे तुमची विक्री किंमत होय. ओके, मार्केट प्राइस जी तुम्ही मार्केटमधून वस्तू आणून राहिले, हे तुमची सेलिंग प्राइस. ओके, तर बघा एक हजार वीसची वस्तू सातशे रुपयाला विकली तर तुम्हाला तीनशे वीस रुपये तोटा झाला. ओके, आता एक गणित देतो तुम्हाला घरच्यासाठी, जे की तुम्हाला होमवर्क करून कमेंट्स करायचा आहे या चॅनलला, या चॅनलला कमेंट्स करायच्या जास्तीत जास्त. सहाशे तीस रुपयाची वस्तू पाचशे चाळीसला विकली, पाचशे चाळीसला विकली तर किती टक्के किती टक्के तोटा झाला, किती टक्के बघा किती टक्के तोटा झाला, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे चॅनलच्या. सहाशे वीस रुपयाची वस्तू पाचशे चाळीस रुपयाला विकली तर किती टक्के तोटा झाला म्हणतोय, टक्के तोटा झाला, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जे काही येईल ते द्यायचं आहे, ऑप्शन देत नाही. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमी लर्निंग ॲप तुमच्या मोबाईलच्या गुगल प्ले तुमच्या मोबाईलला गुगल प्ले स्टोअर आहे, त्याच्यावरून डाउनलोड करा Unacademy learning app, search करा प्रफुल्ल पवार आणि फॉलो करून घ्या, आणि आनंद पवार यांना सुद्धा फॉलो करून घ्या. प्रफुल्ल पवार आणि आनंद पवार दोन्ही अनअकॅडमीचे स्टार आणि प्लस एज्युकेटर आहे. मी सकाळी दहा वाजता अंकगणित, सकाळी अकरा पंचेचाळीसला विद्यार्थी मित्रांनो यूट्यूब चॅनलला फक्त ट्रिक्सनुसार शिकवतो आणि रात्री सातला सुद्धा बुद्धिमत्ता शिकवतो ट्रिक्सनुसार. आता महत्त्वाची गोष्ट आहे, आनंद पवार सरांचे क्लास किती वाजता आहे? आनंद पवार सरांचा क्लास सकाळी नऊ वाजता. ओके, सकाळी नऊ वाजता आनंद पवार सरांचा क्लास आहे, एकदम फ्री, कुठलाही चार्ज देण्याची गरज नाही, याचाच तुम्हाला पी डी एफ सुद्धा मिळेल. दुपारी तीन वाजता सुद्धा आनंद पवार सरांचा क्लास आहे, एकदम फ्री, कुठलाही चार्ज देण्याची गरज नाही. आजच डाउनलोड करा तुमच्या मोबाईलमध्ये अनअकॅडमी लर्निंग ॲप, सर्च करा प्रफुल्ल पवार आणि फॉलो करा. आणि आनंद पवार सरांना जय हिंद, जय महाराष्ट्र.